बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा।
वर्धमान नगरपेठ नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे सामूहिक जंगल हवन कार्य आदरणीय परमपूज्य परमात्मा एक सेवक कार्तिकजी कुंदरकर साहेब यांच्या निवासस्थानी सुमार एक वाजता पार पडले. त्या अनुषंगाने एका भगवंताची चर्चा बैठक आयोजित केलेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता विश्वव्यापक परमेश्वर एक भगवान भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. या चर्चा बैठकीला उपस्थित मानव धर्माचे संस्थापक, अंधश्रद्धा व वाईट व्यसनापासून मुक्त करणारे समर्थ सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. कार्यक्रमाला या बैठकीला उपस्थित मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. चर्चा बैठकीला उपस्थित मातोश्री वाराणसी आई बाबा जुमदेवजी तुमरीकर उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आजच्या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष आदरणीय परमपूज्य परमात्मा एक सेवक कार्यकर्ता नरेशजी पराते साहेब गोरी यांना माझा नमस्कार. आजच्या कार्यक्रमाला लाभलेले उद्घाटक आदरणीय कृष्णाजी येलोरे साहेब मार्गदर्शक वानाडोंगरी यांना माझा नमस्कार. आजच्या बैठकीला लाभलेले कार्यकर्ता इल्मे काकू भंडारा यांना माझा नमस्कार. तसेच आदरणीय मंचकावर उपस्थित कार्यकर्ता, प्रतिष्ठित सेवक सेविका, बालगोपाल या सगळ्यांना माझा नमस्कार. आजची चर्चा बैठक चार तत्व तीन शब्द पाच नियम व सेवकाला अनुभव या विषयावर आधारित आहे. तरी मला थोडक्यात बोलण्यास सांगितलेले आहे. तर बाबाचा मार्ग अनुभवाचा आहे आणि या मंचकामध्ये उपस्थित जो पण व्यक्ती या मार्गात आलेला आहे प्रत्येकाला अनुभव आलेला आहे आणि मार्ग अनुभवाचा आहे. जागृत शक्ती या मार्गाची आहे. बाबा हनुमानजी नाव घेता क्षणी दुःखाचं निवारण झालेलं आहे. एवढी अफाट शक्ती या जगामध्ये कुठेही नाही पाहिली, याचा अनुभव प्रत्येकाला आलेला आहे. आणि ती दैवी शक्ती तुमच्यामध्ये चोवीस तास जागृत आहे आणि ते तुमच्या अंदर आहे आणि त्या शक्तीला ओळखण्यासाठी आपल्याला भक्ती करायची आहे. त्या शक्तीला ओळखण्यासाठी आपल्या अंदर जे विचार आहेत आणि ज्या विचाराचा जो विकार आहे, जे विचार परमेश्वराला प्रिय नाही ते विचार आपल्याला काढायचे आहेत. आणि या सत्संगाच्या माध्यमातून, या मानव धर्माच्या चर्चा बैठकीच्या माध्यमातून आणि जो परमेश्वरी कृपेचे गुण ऐकतो त्यांनी आपल्या जीवनामध्ये अंतःकरणापासून या परमेश्वराला शरण जाऊन एका परमेश्वराला शरण गेल्यानंतर आणि जे वाईट गुण आपल्यामध्ये आहे ते वाईट गुण असल्यानंतर त्या परमेश्वराला निवेदन करायला पाहिजे की हे भगवंता, तुम्ही दिलेल्या तत्वशब्द नियमाचं पालन माझ्याकडून तुम्ही करून घ्या आणि आपल्या मनामध्ये चांगला भाव आणि चांगले विचार निर्माण करून बाबांच्या दिलेल्या विचारधारेप्रमाणे वागण्याची विचारधारा आपल्या अंदर निर्माण करण्यासाठी परमेश्वराला निवेदन करा आणि प्रामाणिकपणे चालण्याचा प्रयत्न करा. परमेश्वरी कृपा तुम्हाला या तत्वशब्द नियमाचे पालन करून घेईल. कारण बाबांनी तेच म्हटलेलं आहे की मी सर्व काही जे काही केलं सर्व बाबांनी करून घेतलेलं आहे, मी काही नाही, करता करिता परमेश्वर आहे, निमित्त आपला आपण आहोत. म्हणून बाबांनी दिलेले विचार हे अनमोल आहे. आणि बाबांनी ज्या मानव धर्माचा प्रचार आणि प्रसार केला, मानवामध्ये भगवान पाहिला आणि हर आत्म्यामध्ये बाबांनी भगवान पाहिला आणि ते दृष्टी आपल्याला निर्माण करायची आहे, ते प्राप्त करायची आहे. कारण हर आत्म्यामध्ये भगवान आहे. बोलण्या चालण्या वागण्यामध्ये एकामेकामध्ये कमी होऊ शकते आणि गैरसमज सुद्धा होऊ शकते, परंतु हा परिवार आहे आणि या परिवाराला आपल्याला सांभाळायचा आहे. या परिवारातले आपण जर सदस्य आहोत तर आपली भूमिका ही प्रामाणिकपणे त्या बाबांनी दिलेल्या विचारधारेप्रमाणे असायला पाहिजे. आपले व्यक्तिगत विचार नसायला पाहिजे. बाबांनी दिलेल्या विचारधारेप्रमाणे त्या विचाराप्रमाणे आपले विचार असायला पाहिजे. अशी भावना, अशी विचार, असा भाव आपल्या मनात निर्माण करायला पाहिजे. बाबांच्या कृपेने बोलणारे पुष्कळ आहेत, तरी परमेश्वरी कृपेने दिलेला योग मी आपल्या समोर ठेवत आहो. मला बोलता येत नव्हतं आणि मी असा विचार करत होतो की मला एक पण अनुभव नाही आहे. आणि जेव्हा मी बैठकीमध्ये जात होतो तर मला विचार पडायचा की पुष्कळ सारे सेवक आपला अनुभव सांगतात, तर मार्गात येण्याचा अनुभव फक्त एकच होता का आईच्या अंगामध्ये भूत येत होते.